दर्पण दिनानिमित्त व्हाईस ऑफ मीडियातर्फे पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार. बदनापूर प्रतिनिधी. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने दर्पण दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार तथा विचारवंत जतीन देसाई यांचे सद्य परिस्थितीत पत्रकारांसमोरील आव्हाने या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याशेजारील रूपम हॉलमध्ये शनिवारी 6 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता कार्यक्रम आयोजित केला. यावेळी प्रमुख पाहुणे प्राध्यापक BY Kulkarni तसेच शेतकरी नेते लक्ष्मणराव वडले, संजीवनी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर बळीराम बागल, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे यांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमात पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत ज्येष्ठ पत्रकारांचा तसेच सामाजिक सेवेत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व सेवाभावी संस्थांना गौरविण्यात आले. सदरील कार्यक्रमाचा पत्रकारांनी सहभागी होऊन ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष अविनाश कावळे, मराठवाडा उपाध्यक्ष राजेश भालेराव यांनी केले. या कार्यक्रमात अंकुशराव देशमुख, बद्री पठाडे, कृष्णा तिडके, भरत धपाटे, मकरंद जहागीरदार, लक्ष्मण राऊत, दिलीप राठी, रवींद्र बांगड, सुरेश केसापूरकर, विजय मुंडे, कार्याध्यक्ष नूर अहमद, संजय देशमुख, संजय काठोडे, राजेश भिसे, अच्युत मोरे, संजय उनगे, कैलास वैद्य, अमोल चव्हाण, राम भालेराव यांच्यासह इतरांची उपस्थिती मोठ्या.